महाराष्ट्र शासनाकडून Pune महानगरपालिकेत प्रतिनियुक्तीवर आलेल्या अनेक अधिकाऱ्यांची मुदत उलटून देखील त्यांना पदमुक्त न करता पदावर कायम ठेवले जाते. शासनाकडून अनेक वेळा त्यांना मुदतवाढ दिली देखील जात नाही, तरीही ते खुर्चीला चिटकून बसलेले असतात. अशा अधिकाऱ्यांमुळे Pune महानगरपालिकेच्या तिजोरीवर भार पडत असतो. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांची मुदत संपल्यावर लगेचच त्यांना पदमुक्त करा, अशा प्रकारची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते ramesh khamkar यांनी केली आहे. त्याचबरोबर Pune महानगरपालिकेतून निवृत्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांबाबत देखील khamkar यांनी एक महत्त्वपूर्ण मागणी केली आहे. पाहूयात काय म्हणत आहेत ramesh khamkar. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
Pune महानगरपालिकेवर प्रतिनियुक्तीने राज्य शासनामध्ये जे सेवक येतात त्यांची मुदत संपली तरी ते मुदतबाह्य काम करतात. हे वारंवार मला हे का सांगावं लागतं आणि आयुक्त याबाबत गंभीरपणे निर्णय का घेत नाही ह्याच्याबद्दल आम्हाला एक कोडं पडतं. यांची मुदत संपल्यानंतर यांना जायला पाहिजे. यांना यांना एक तर मुदत वाढून आणा मुदत संपायच्या आत, नाही तर मुदत संपल्यानंतर ह्यांना परत पाठवा. मग हा पगार यांचा येतो कुठनं, हे बजेट येतं कुठनं? दोन पाच पाच सहा सहा महिने हे बेकायदेशीर काम करतात, तर हे योग्य आहे का? हे जरा आयुक्तांनी जर या गोष्टीचा विचार करा. त्यांची सात नऊ तेवीस रोजी Pune महानगरपालिकेत आठ नऊ एकवीस रोजी त्यांची नेमणूक झाली दोन वर्षाकरता. त्याची मुदत सात नऊ तेवीसला संपली, ते अद्यापपर्यंत ते कार्यरत आहेत. हे कसं काय चाललं आहे हा गोंधळ? ह्याच्यावर कोणाचा वाश आहे का नाही? कोण बघतं ह्याच्यात? सामान्य प्रशासन, आयुक्त, दरवेळेला ह्या गोष्टी घडतात. मग उद्या आमचा एखादा सेवक रिटायर झाला, त्यालाही आयुक्त म्हटलं आम्ही रिटायर झाले की लगेच पेन्शन देऊ, पण पेन्शन तर काही दोन दोन वर्षे मिळत नाही आहे. मंत्र्यासारखी फक्त घोषणा केली आयुक्तांनी, प्र पुढं काही केलेलं नाही आहे. तर मग आमचे सेवकसुद्धा कामाला येतील ना, जोपर्यंत तुम्ही त्यांना पेन्शन देत नाही तोपर्यंत ते सुद्धा कामाला येतील. त्यांना कामाला घ्या, त्यांचा पगार द्या. त्यावेळेला तुम्ही नियम दाखवू नका यांना नियमात देत नाही. यांना नियम आहे का? यांचं कोणतं बजेट आहे? हे दरवेळेला का होतं? बरं, आता तुमच्या महानगरपालिकेमध्ये प्रतिनियुक्तीची संख्या फक्त पाचच आहेत, मग सात कुठल्या बेसवर भरल्या? दोन का एक्स्ट्रा भरल्यात? तुमच्याकडे जर बजेटला आर आरमध्ये जर पाचची नेमणूक आहे तर सात लोकं का भरले तुम्ही? त्यांचा पगार बिगार हे कसे देतात? काय चाललं आहे गोलमाल हा? याच्यावर कोणाचा वाश आहे का नाही? आमची एवढीच एक विनंती आहे पुणेकर म्हणून की ह्या हा सगळा भ्रष्टाचार आहे आणि ज्याची ऑर्डर आहे त्यांनी काम करा, ऑर्डर नाही तर त्यांनी दुसऱ्या दिवसापर्यंत त्यांना कमी करण्यात यावं. आणि मग तो जर नियम तुम्हाला जर अंमलात आणायचा तर आमच्या सेवकांनाही तसं त्यांनी हे करावं. रिटायर झाले तर दोन दोन वर्ष त्यांनाही राहून द्यावं ना, नाहीतर तुमच्याकडे लोकसंख्या कमीच आहे सेवकांची.
हां, यांची मुदत संपली नंतर मी माहिती अधिकारात माहिती मागली, यांनी सगळं अभिलेखावर उपलब्ध नाही, पगाराचं काय मागितलं तर हे उपलब्ध नाही. ॲक्च्युली पगार त्यांना दिलेला आहे. याबाबत मी सुयश खोसे नावाचे बॉम्बे हायकोर्टाचे वकील आहेत, यांच्याकडनं मी एक ता दहा तारखेला नोटीस बजावली पंधरा दिवसाची मुदतीची, त्याची मुदत संपली, त्याच्यावर यांनी प्रक्रिया काय केली नाही. फक्त विधीने अभिप्राय दिला की यांची मुदत संपुष्टात आलेली, तेव्हा यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, एवढं त्यांनी म्हटलं. तर याप्रमाणे त्यांनी त्याची दखल घ्यावी आणि पुढची कारवाई करावी आयुक्तांनी.